आहोत. इथे बघा, फोटो विथ टायगर आहे. म्हणजे टायगरच्या बाजूला तुम्ही बसून त्याच्याशी फोटो काढू शकता. भरपूर गर्दी आहे. बघा, आपल्याला काही जण दिसत आहेत इथे फोटो काढताना टायगरशी.
அது திருடி கொடுக்குது. What sound does a tiger make?
अशा प्रकारे आपल्याला पटायामध्ये फोटो काढताना टायगरसोबत खूप वेगळाच अनुभव पाहायला मिळतो. पुढे त्या ठिकाणी फिडिंग विथ टायगर आहे. हां, चल, ओके. या इथे टायगर झू आहे, त्यामध्ये टायगर फिरताना आपल्याला आढळून येतोय. बघा, इथे भरपूर तुम्हाला टायगर दिसत आहेत. या जाळीमधून बरोबर दिसत आहेत का नाही बघा. जाळीमधून इथून दिसत नाही. तिथे टायगर विथ फिडिंग आहे. अशा प्रकारे पटायामधील हे खूप आकर्षक आहे.